नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर ब्लूमबर्ग दोन हजार पंचवीस तंबाखू नियंत्रण पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तर आपल्या भारत या देशाला. यानंतर खालीलपैकी कोणता दिवस नवीन बांगलादेश दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित करण्यात आलेले आहे? तर आठ ऑगस्ट हा दिवस. यानंतर भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन बिहाली कोणत्या ठिकाणी सुरू केले? तर जम्मू काश्मीर या. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात. तर ब्रँड फायनान्स रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार खालीलपैकी कोणता ब्रँड तीस अब्ज डॉलर्सचा टप्पा ओलांडणारा भारतातील पहिला ब्रँड बनला आहे? तर टाटा समूह हा. यानंतर the emergency diaries हे पुस्तक खालीलपैकी कोणी प्रकाशित केले? तर अमित शहा यांनी प्रकाशित केले. यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटीच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन खालीलपैकी कोणते राज्य करणार आहे? तर राजस्थान हे राज्य. यानंतर सरकारी शाळांमध्ये दररोज वृत्तमानपत्र वाचन अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरणार? तर हिमाचल प्रदेश हे. यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाने कोठे इंटरनॅशनल आलू केंद्र स्थापन करण्यास मंजुरी दिली? तर आग्रामध्ये. यानंतर एक्झिम बँक व्यापार संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न होता कालचा आपला, सर्वांनी लक्षात ठेवा. तर आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो तीस जून या दिवशी साजरा करण्यात येत असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, पुस्तक कोणी प्रकाशित केले या विषयावर. तर नुकतेच प्रकाशित झालेले the one हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध क्रिकेटपटूचे आत्मचारित्र्य आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शिखर धवन. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर the one हे पुस्तक भारतीय क्रिकेटपटू शिखर धवन यांचे आत्मचारित्र्य आहे. तर हे पुस्तक त्यांचे जीवन, क्रिकेट कारकीर्द आणि वैयक्तिक अनुभवांचे वर्णन करते. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे ए I I B नवीन अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी जू जियाई यांची. कोणाची? तर जू जियाई यांची. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात या ठिकाणी. तर चीनचे ज्येष्ठ अधिकारी आणि माजी उप अर्थमंत्री जू जियाई यांची आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ए I I B ची स्थापना झाली सोळा जानेवारी दोन हजार सोळा मध्ये. मुख्यालय बीजिंग चीनमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा सर्वांनी. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर कोणत्या राज्यामध्ये विवाह सभागृह योजना मंजूर करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए बिहार या राज्यामध्ये. कोणत्या? तर बिहार या. तर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बिहार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दोन महत्त्वाच्या कल्याणकारी योजनांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तर या निर्णयामध्ये मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजनेअंतर्गत सर्व ग्रामीण पंचायतीमध्ये विवाह मंडप बांधणे आणि दीदी की रसोई कार्यक्रमांतर्गत अन्नाची किंमत चाळीस वरून वीस रुपयांपर्यंत कमी करणे याचा समावेश आहे. यानंतर बिहारविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, बिहारची राजधानी आहे पटना. सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत तेथील आरिफ मोहम्मद खान. कोण आहेत सध्याचे राज्यपाल? तर आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवत चलत जा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे चौथा. तर सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगातील पहिला जेट चालित उडणारा मानवीय रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इटली या देशामध्ये. कोणत्या? तर इटली या. तर यानंतर सर्वांनी याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर जगातील पहिला जेट चालित उडणारा मानवनिर्मित रोबोट इटलीमध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. तर या रोबोटचे नाव आहे आयर्न क्यूब एम के आणि तो इटालियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T आणि पॉलिटेक्निक ऑफ मिलान यांनी संयुक्तपणे विकसित केलेला आहे. यानंतर आपण इटलीविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर इटलीची राजधानी आहे रोम. राष्ट्रपती सध्याचे सर्जिओ मॅटारेला आणि सध्याचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी जानेवारी ते जून महिन्याचा महामॅरेथॉन वन लायनर व्हिडिओ बनवलेला आहे आणि जून महिन्याचा जो वन लायनर मंथचा व्हिडिओ आहे तो देखील मी बनवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि हा आपला हा डेचा व्हिडिओ झाल्यावर तुम्ही तो व्हिडिओ ताबडतोब पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा आणि त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या या डेच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर चला सुरुवात करूयात पुढील प्रश्नाला.
यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे पाचवा. तर आपल्या भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉरचे अनावरण कोठे झाले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवर. कोठे? तर दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेवर. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने म्हणजेच एन एच ए आय ने राष्ट्रीय महामार्गावर देशातील पहिला वन्यजीव ओव्हरपास कॉरिडॉर बांधलेला आहे. तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या बारा किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पामध्ये पाच ओव्हरपास आणि भारतातील सर्वात लांब वन्यजीव अंडरपासचा समावेश आहे. यानंतर जे सर्व नैसर्गिक अधिवासांना हानी पोहोचवल्याशिवाय प्राण्यांच्या सुरक्षित हालचालींसाठी डिझाईन केलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सहावा. तर भारतामध्ये राष्ट्रीय डॉक्टर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, दिनविशेषवर आधारित प्रश्न आहे हा, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एक जुलै रोजी. केव्हा? तर एक जुलै रोजी. तर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारतामध्ये एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिवस म्हणजेच नॅशनल डॉक्टर्स डे साजरा केला जातो. तर या दिवसाचे औचित्य डॉक्टर बिधान चंद्र रॉय यांचा जन्मदिवस व पुण्यतिथी या दोन्ही एकाच दिवशी एक जुलै या दिवशी असल्यामुळे तो निवडला गेलेला आहे. तर डॉक्टर रॉय हे पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री, प्रख्यात डॉक्टर आणि भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्तिमत्व होते. यानंतर हा दिवस वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या डॉक्टरांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. यानंतर उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण आहे. तर एक जुलैला शाळा, रुग्णालय व वैद्यकीय संस्था डॉक्टरांचे सत्कार, रक्तदान शिबिरे आणि आरोग्य चाचण्या आयोजित केल्या जातात. तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांद्वारे पोस्टर स्पर्धा आणि निबंध स्पर्धाही घेतल्या जातात, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न सातवा असणार आहे. तर कोणत्या राज्यामध्ये भगवान जगन्नाथ रथ यात्रा सुरू झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी ओडिशा या राज्यामध्ये. कोणत्या? तर ओडिशा या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भगवान जगन्नाथ यांची प्रसिद्ध रथ यात्रा प्रत्येक वर्षी पुरी ओडिशा येथे आयोजित केली जाते. तर ही यात्रा आषाढ शुद्ध द्वितीय या दिवशी सुरू होते. यानंतर भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा यांच्या मूर्ती भव्य रथांवर बसून पुरीच्या मुख्य मंदिरातून गुंडीचा मंदिरापर्यंत नेल्या जातात. यानंतर जगन्नाथ रथ यात्रा ही आपल्या भारतातील सर्वात मोठ्या धार्मिक यात्रांपैकी एक मानली जाते. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आठवा. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुधांशू मित्तल यांची. कोणाची? तर सुधांशू मित्तल यांची. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर भारतीय खो खो महासंघ यांच्या अध्यक्षपदी सुधांशू मित्तल यांची निवड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्तमान अध्यक्षपदी ते कार्यरत आहेत. यानंतर पुढील प्रश्न नववा पाहूयात. तर भारतीय खो खो महासंघाच्या खजिनदारपदी नियुक्ती झालेले गोविंद शर्मा कोणत्या राज्यातील आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी आपल्या महाराष्ट्र या राज्यातील आहेत. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर गोविंद शर्मा यांची भारतीय खो खो महासंघाच्या कार्यकारिणीवर नियुक्ती झालेली आहे आणि ते महाराष्ट्र राज्याचे आहेत. यानंतर ते विशेषतः औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथून महाराष्ट्रीयन म्हणून ओळखले जातात. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, तर नाटो संमेलन दोन हजार सव्वीस कोणत्या देशात होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए तुर्की या देशामध्ये. कोणत्या? तर तुर्की या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नाटो संमेलन दोन हजार सव्वीस साली तुर्कीच्या अंकारा शहरामध्ये होणार आहे. तर ही घोषणा दोन हजार पंचवीसच्या नाटो शिखर परिषदेमध्ये झालेली आहे आणि या परिषदेमध्ये सदस्य देशांचे संरक्षण, सुरक्षेचे धोरण आणि आंतरराष्ट्रीय संबंध यावर चर्चा केली जाणार आहे. तर तुर्की यजमान देश असणार आहे, हेही सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल असे मी अपेक्षा करतो. तर विद्यार्थ्यांनो, ब्लूमबर्ग दोन हजार पंचवीस तंबाखू नियंत्रण पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आला? तर याचे सर्वांनी योग्य उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.